लोकशाहीचं मंदिर असलेल्या संसद भवनात उपराष्ट्रपती व राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्या झालेल्या अवमानाविरोधात भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले व आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील शासकीय विश्रामगृह येथे आंदोलन करून तीव्र निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी काँग्रेसचे नेते राहुल गांधी, तृणमूलचे खासदार कल्याण बॅनर्जी यांचा धिक्कार करण्यात आलाय. उपराष्ट्रपती हे घटनात्मक दृष्टीने महत्त्वाचं पद आहे. या पदाला मान व प्रतिष्ठा आहे, परंतु राजकारणात सर्व पाती सोडलेल्या काँग्रेसचे नेते राहुल गांधी व तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपतीचा अवमान केलाय. उपराष्ट्रपतींचा अवमान हा भारताचाच अवमान आहे. त्याबद्दल काँग्रेस, तृणमूल काँग्रेससह विरोधी पक्षांनी माफी मागावी अशी मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी केलंय. आमदार संजय केळकर यांनी विरोधी पक्षाच्या नकारात्मक मानसिकतेवर टीका केली आहे. उपराष्ट्रपतींना घटनात्मक दर्जा आहे, त्यांचा अवमान करण्याचं कृत्य निंदनीय आहे, अशी टीका आमदार संजय केळकर यांनी केली आहे.
काँग्रेस पक्ष आणि I N D I A हे भरकटलेले आहेत. ज्यांना आपला नेता पण ठरवता येत नाही, त्यांच्याकडे काही कामच राहिलेलं नाही आणि त्याच्यामुळे कुठे मिमिक्री कर. एका दृष्टीने ते देशाचा अपमान करतायत, संविधानाचा अपमान करतायत, उपराष्ट्रपतीचा अपमान करतायत आणि त्याच्यामुळे हे असले चिल्लर धंदे राहुल गांधीने सोडून द्यावेत, नाहीतर आणखी त्यांचा ऱ्हास जो आहे तो लोक करतील.
खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारतीय जनता पार्टी आणि राज्यसभेचे खासदार जगदीप धनखड यांचं त्या ठिकाणी राज्यसभेच्या बाहेर जे त्या ठिकाणी त्यांच्या व्यंगत्वावर जे ऍक्शन केली आणि त्या ऍक्शनची व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी राज्यसभेच्या बाहेर काँग्रेस पक्षाचे नेते जे स्वतःला पंतप्रधानांचे स्वप्न बघतात राहुल गांधी यांनी त्यांची शूटिंग केली आणि निर्लज्जचा कळस त्या ठिकाणी गाठला आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि तृणमूल काँग्रेस पक्षाचे खासदार कल्याणजी बॅनर्जी यांचं या ठिकाणी आम्ही निषेध करतो. काँग्रेस पक्ष हा गेल्या स्वातंत्र्यानंतर जो काही रसातळाला आता चाललेला आहे, शेवटचं त्या ठिकाणी जे भारतीय आपलं राज्यसभेचे जे खासदार आहेत धनखड साहेब, त्यांची त्या ठिकाणी जे व्यंगत्वावर त्या ठिकाणी राहुल गांधींनी जी शूटिंग केली, तो त्या ठिकाणी त्यांचा जो अपमान करण्यात आला त्याचा निषेध आणि काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय.